यार मम्मा, आपण संध्याकाळचं बघायला आलेलो ना.
कसला सुंदर दिसतोय मग. दिसतायत का सगळ्या जणी? अनु कुठे आहे? शाडो मध्ये दिसत नाहीयेत. चलो, यांचा फोटोशूट. नमस्कार मंडळी, जे जे चांगलं, जे जे उत्तम ते ते तुम्हाला मिळू दे. देवा सर्वांचं भलं कर. मी समृद्धी, माझ्या Samruddhi Manthan या चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर सरत्या वर्षाचा शेवटचा दिवस म्हणा किंवा मैत्रिणींना एकमेकींसोबत वेळ घालवण्यासाठी म्हणा किंवा येणाऱ्या नवीन इंग्रजी वर्षाच्या स्वागतासाठी म्हणा, कारण काहीही असेल, आम्ही एका सुंदर अशा ठिकाणी सगळ्याजणी गेलो. तर आत्तापर्यंत व्हिडिओ बघून तुम्हाला समजलं असेल तर हे सुंदर ठिकाण म्हणजे खारघरमधील Iskcon Temple. मंदिर खरंच खूप सुंदर आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
$30 कुछ नहीं होता भाई, मैंने लगाया।
नवीन मेंबर ॲड झालाय ना आता. गर्दी बघ कशी क्लिअर दिसते. आम्ही साधारण 4:30 ते 5च्या सुमारास मंदिराजवळ पोहोचलो. मंदिरामध्ये प्रवेश करताना प्रवेशद्वाराजवळच आमच्या कपाळावर छान असा चंदनाचा नाम लावला. सर्वांनाच खूप आवडला, खूप छान वाटत होतं. दिसायलाही सुंदर आणि थंडगार वाटत होतं. संध्याकाळची वेळ होती, वातावरणही खूप शांत होतं. प्रवेशद्वारातून आतमध्ये गेलो, त्यानंतर चप्पल स्टँडजवळ सर्वांनी चप्पल ठेवले आणि पुढे मंदिरात निघालो. मी या अगोदर एकदा माझ्या फॅमिलीसोबत त्या मंदिरामध्ये जाऊन आली आहे, पण आज मैत्रिणींसोबतचा आनंद काही वेगळाच होता आणि सर्वांच्या चेहऱ्यावर एक वेगळाच उत्साह होता. मंदिराचा परिसर तर सुंदर होताच, पण आम्ही सगळ्याजणी एकत्र म्हटल्यावर काय विचारायलाच नको, खूप आनंद वाटत होता. आज एकादशी असल्यामुळे थोडी गर्दी होती, पण तो परिसर एवढा मोठा आहे की त्या गर्दीचं काहीच वाटत नाही. कसलं सुंदर वाटतंय बघ. दिसतंय का बघ? नाही दिसत आहे. बॅक मंदिरात ना. हा हा.
बॅक कॅमेराने घ्यायला लागेल. गेल्या पुढे. खारघरमधील या इस्कॉन मंदिराबद्दल बोलायचंच झालं तर श्री श्री राधा मदनमोहनजी मंदिर असं या मंदिराचं नाव आहे. Navi Mumbai तील हे एक मोठं भव्य असं मंदिर आहे. Navi Mumbai मध्ये तर मोठं आहेच, पण संपूर्ण आशियातील दुसऱ्या क्रमांकाचे मोठे इस्कॉन मंदिर आहे. जवळजवळ 9 एकरवर पसरलेलं आहे. मंदिरात प्रवेश केल्यानंतर सुंदर अशी वास्तुकला आपल्याला पाहायला मिळते. Bhagwan Shri Krishna यांच्या जन्मावर आधारित 3D अशी चित्रे आहेत. एकादशी असल्यामुळे गर्दी भरपूर आहे, पण नेहमीच इथे अशी गर्दी असते, कारण मंदिर बघण्यासारखंच आहे. मंदिरातून आम्ही बाहेर आलो आणि बाहेर आल्यानंतर जवळजवळ संध्याकाळ झाली होती, 6 वाजले होते आणि नयनरम्य असं संध्याकाळचा देखावा आम्हाला पाहायला मिळाला. खूपच छान. बाहेरचा हा परिसर 5 ते 6 एकरवर पसरलेला आहे. निसर्गरम्य असं ठिकाण आणि शहरामध्ये असूनसुद्धा इतकी शांतता, खरंच एक वेगळे व्हायब्रेशन तिथे मिळत होते. मला असं वाटलं, इथे एवढं सुंदर आहे तर वृंदावनमध्ये कसं असेल? एखादी व्यक्ती तेथे गेली आणि मन तृप्त नाही झालं असं होणारच नाही. जे कोणी तेथे जातील ते अगदी खुश होऊन प्रसन्न होऊन येतील आणि प्रत्येकाने तेथे जाऊन बघावं असं हे सुंदर मंदिर आहे. आम्ही तेथे गेल्याचं सार्थकी झालं असं मला वाटलं. आज 31 डिसेंबर होता, वर्षाचा शेवटचा दिवस अतिशय सुंदर गेला. आम्ही मैत्रिणी मैत्रिणी गेलो होतो. मंदिराचा संपूर्ण परिसर फिरून बघितला आणि आता एवढ्या जणी ग्रुपने गेलोय म्हटल्यावर व्हिडिओ फोटो तर झालेच पाहिजे नाही का? डोळ्याने ते संपूर्ण दृश्य बघणं, मनात साठवणं आणि तिसरी प्रक्रिया म्हणजे येताना त्या मेमरीज सोबत घेऊन येणं. आणि हे सगळं करायचं असेल तर फोटो आणि व्हिडिओज तर झालेच पाहिजे नाही का? कारण जेव्हा आपण पुन्हा पुन्हा बघतो तेव्हा तो आनंद घेता येतो, यासाठी व्हिडिओज तर झालेच पाहिजेत आणि मी यासाठी आग्रही असते. त्यामुळे मी सर्वांचे सेल्फी असू दे, फोटोज असू देत, व्हिडिओज असू देत, भरपूर असे मोबाईलमधून सेव्ह करून घेऊन आली. मी मंदिर बाहेरच्या बाजूने सुद्धा टिपण्याचा प्रयत्न केला आहे. कोणालाही बघून तेथे जाण्याचा मोह होईल इतकं सुंदर ते मंदिर आहे. संध्याकाळी तर ते अजूनच सुंदर दिसतं. ती भन्नाट शांतता, निसर्गाचा तो देखावा, इतकं रेखीव भव्य असं दिव्य मंदिर, हे सगळंच कसं मनमोहक होतं. त्यानंतर आम्ही गेलो वस्तू भांडारमध्ये. मंदिराच्या आतल्या बाजूला ग्राउंड फ्लोअरला खूप मोठं असं वस्तू भांडार आहे. तिथे आपण अनेक प्रकारच्या वस्तू बघू शकतो, घेऊ शकतो. भगवान श्रीकृष्णाच्या मूर्त्या तर एकापेक्षा एक होत्या. अनेक प्रकारचे छान छान फोटोज होते. देवपूजेचं साहित्य होतं. ज्यांना जे हवं ते त्यांच्या आवडीप्रमाणे खरेदी करत होते.
म्हणून त्याला हाती होता जो.
काय घेताय? बघते. घ्यायचं, हात लावायचं नाही रुपाली.
मम्मी आई नाही रे.
या घेतायत का फक्त वास घेतायत?
केवराच नाही आवडला.
प्रत्येक गोष्ट अतिशय आकर्षक आणि सुंदर अशी होती. कोणतीही वस्तू बघितली तर तो घेण्याचा मोह होईल इतकं सुंदर ते सगळंच होतं. एखाद्या शॉपिंगच्या दुकानात महिला गेलेत आणि पटकन 5 मिनिटात परत आलेत असं होईल का हो? त्याचप्रमाणे आमचाही जवळजवळ अर्धा एक तास तिथेच गेला. घेणं होईल किंवा नाही होईल पण बघणं तर होऊ शकतं. त्यामुळे आम्ही प्रत्येक वस्तू अशी छान आवडीने बघितली आणि सगळंच ते खूप छान होतं. काही वस्तू घेतल्या, काही वस्तू नुसता बघितल्या, पण ते बघण्यातसुद्धा एक वेगळं समाधान होतं. आमच्या मुली तर इतक्या खुश होत्या काय विचारायलाच नको. पोरी काय शॉपिंग करतायत का फक्त प्राइस बघतायत?
प्राईस जर महाग असली तर आम्ही घेऊन
काय ते बघ, छान आहे ना?
किचन आहे.
किचन आहे, किचन. आणि असं सर्व फिरून झाल्यानंतर आम्हा सर्वांनाच खूप भूक लागली होती. तर म्हटलं आता सर्वांनी काहीतरी खायचं आणि काय खायचं, काय इथं आहे हे बघण्यासाठी म्हणून आम्ही गेलो. तर सगळ्याच गोष्टी तिथं होत्या. आतमध्ये कॅन्टीन होतं पण तिथे खूप गर्दी होती आणि बाहेरच्या बाजूला पाणीपुरी, शेवपुरी, दाबेली असे बरेच स्टॉल होते. तुम्हाला जे हवं ते तुम्ही घेऊ शकत होता. आतमध्ये जे कॅन्टीन आहे तिथे जाऊन बिलिंग करायचं होतं आणि पुन्हा बाहेर येऊन असं वेटिंगमध्ये लाईनमध्ये थांबायचं होतं. तर आम्ही ते केलं कारण आम्हाला सर्वांना शेवपुरी खायची होती. सर्व मैत्रिणींसोबत शेवपुरी पार्टी एन्जॉय करण्याचा आनंद तर वेगळा होताच, पण शेवपुरी किंवा पाणीपुरी म्हटलं तर आपण नेहमी जेव्हा खातो तेव्हा कांद्याशिवाय मजा नाही असं म्हणतो, पण येथे कांदा नसणार होता, त्यामुळे कांद्याशिवाय त्याची टेस्ट कशी असेल याची उत्सुकता मात्र मला जास्त होती.
आणि खूप वेळ वाट बघितल्यानंतर शेवटी आमचा नंबर आला आणि ते शेवपुरी बनवणारे दादा जेव्हा शेवपुरी बनवायला सुरुवात केली तेव्हा मी मात्र अतिशय बारकाईने बघत होती ते कांद्याशिवाय काय वापरतात. आणि अशा पद्धतीने ते शेवपुरी बनवत होते. जे आपण नेहमी खातो त्या पद्धतीची चटणी वगैरे सगळं होतं, फक्त कांद्याऐवजी गाजर आणि काकडी असा त्यांनी वापर केला होता. गाजरवरती किसून टाकलेलं होतं.
असं काय झालं? शेवपुरीसाठी वेटिंग मध्ये थांबले ते. ही बघ शेवपुरी, शेवपुरी तयार होते, त्यांच्या कढईत पडेल.
आणि अशी ही आमची शेवपुरी तयार झाली. आज गाजर आणि काकडी घातलेली शेवपुरी पहिल्यांदा आम्ही खाणार होतो, त्यामुळे आमच्यासाठी हा एक वेगळा अनुभव होता आणि वेगळी चव होती. एखाद्या चांगल्या गोष्टीचं आपल्याला खरंच कौतुक करता आलं पाहिजेत. त्या दादांनी एवढी लाईन होती पण अगदी सर्वांना शांतपणे जे हवं ते बनवून दिलं. त्यांचे चेहरेसुद्धा खूप प्रसन्न होते, अजिबात चिडचिड नाही, शांतता होती. कदाचित त्या मंदिराचे व्हायब्रेशन असतील आणि ते घेताना पण आम्हाला खूप छान वाटत होतं. आणि अशी आगळी वेगळी शेवपुरी तयार झाली. आणि जेव्हा आम्ही शेवपुरी खायला गेलो तेव्हा आम्हाला एक वेगळं सरप्राईज मिळालं, तर ते म्हणजे आमचे मेटकरी सर.
शुभेच्छा बोला. धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
सरप्राईज दिलाय आम्हाला सरांनी.
हा, या या, लवकर या, लवकर या. नवीन वर्षाच्या शुभेच्छा द्यायसाठी.
आमची परत जाण्याची वेळ आली आणि तेथे सर आले होते. मेटकरी मॅडम आमच्यासोबतच होत्या आणि आता मेटकरी सरही आले होते. सर म्हणजे अतिशय उत्साही आणि आनंदी व्यक्तिमत्व, त्यामुळे त्यांना बघून सर्वांनाच खूप आनंद झाला. सरांनी सर्वांना नवीन वर्षाच्या शुभेच्छा दिल्या, आम्ही सरांना नवीन वर्षाच्या शुभेच्छा दिल्या. अशा प्रकारे शॉर्ट अँड स्वीट अशी पिकनिकच आमची झाली असं म्हटलं तरी चालेल. प्रत्येकीच्या चेहऱ्यावर एक वेगळा उत्साह, वेगळा आनंद होता. एखादं ठिकाण आपण बघायला गेल्यानंतर त्या ठिकाणाचे व्हायब्रेशन तर सोबत असतातच, आपल्याला मिळतातच, पण आपल्यासोबत ज्या असतात मैत्रिणी त्यांच्यासोबतची एक गंमत वेगळी असते. त्यानंतर संध्याकाळचं मंदिराचं स्वरूप कसं दिसतं ते मी तुम्हाला दाखवते. 7 वाजले होते, अंधार झाला होता आणि अशा वेळी मंदिर कसं दिसतं ते बघा. आणि हे मंदिराचं रूप तुम्हाला कसं वाटलं ते मात्र तुम्ही कमेंट्स करून मला सांगा. आम्ही 4:30 वाजता तिथे गेलो होतो आणि आता 7 वाजले होते. व्हिडिओ फक्त 10 ते 12 मिनिटाचा आहे, पण आम्ही जवळजवळ 2-2.5 तास तिथे वेळ घालवला होता. मंदिरातसुद्धा आम्ही अर्धा तास निवांत बसलो होतो. छान नामस्मरण केलं, मनाला खूप शांती मिळाली.
तर 2025चा हा शेवटचा दिवस 31 डिसेंबर. 31 डिसेंबर या दिवसाला एक आता विशेष महत्त्व आलेलं आहे. प्रत्येकजण आपल्या आपल्या परीने तो साजरा करत असतो. कोणी कसं करावं ही ज्याची त्याची मर्जी, पण आमचा 31st मात्र असा झाला. आमच्याच ग्रुपमधली आमची एक मैत्रीण उमाताई म्हणून आहे, तिनेच हा अचानक प्लॅन केला आणि इतका हा छान दिवस गेला. खरंच तिची खूप कृतज्ञता.
आपण दोघीच आहे का मागे? आपल्या चष्म्यामुळे फ्लॅश पडतोय बघ.
स्मरण चालू असतं
व्हिडिओ करते. या मेमरीज तुमच्या लक्षात राहतील मग.
नक्कीच.
मग काय, Memories save करते मी.
Thank you.
हा.
आम्ही सर्वांनी प्रसादाच्या लाईनमध्ये थांबून प्रसाद घेतला. आज एकादशी असल्यामुळे वरीचा भात असा प्रसाद होता. छान पानाच्या द्रोणमध्ये तो प्रसाद दिला. सर्वांनाच प्रसाद खूप आवडला. त्यानंतर आम्ही बाहेर आलो, ओला बुक केली. गाडी येईपर्यंत आम्ही तिथे वाट बघत होतो आणि अशा प्रकारे आजचा हा आमचा दिवस गेला. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट्स करून नक्की सांगा आणि असेच छान छान व्हिडिओ बघण्यासाठी Samruddhi Manthan सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तुम्हा सर्वांना 2026 या वर्षाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. मस्त राहा, आनंदी राहा आणि स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.